हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि तुम्हाला असं धैर्य दिसतोय फुल त्याच्या सदम्यामध्ये आहे, तर सदम्यामध्ये नाही, आम्ही सकाळी मी त्याला लवकर उठवलेला. आज आम्ही चाललो आहोत आमच्या गणपतीची बुकिंग करायला. आमचे तुम्हाला माहिती आहेत गणपतीचे स्टॉल असतात. सो आज आमच्यासोबत धनु रितेश नाही आहे, फक्त धैर्य, माझा नवरा, नरी असे आम्ही चाललो आहोत. आणि यावेळेला आम्ही नरीच्या ऑटोने चाललो आहोत, कारण दरवेळेला आम्ही आमच्या गाडीने जातो. तर बरं चला यावेळेला थोडासा वेगळा प्रवास करूया रिक्षाने. तर एकदम भारी होता प्रवास अख्खा दिवसाचा, फक्त काय कमरेची पूर्ण वाट लागलेली. <laughs> आणि दुसरी गोष्ट, सकाळी धैर्याला तुम्हाला हा स्टार्टिंगला असा दिसला फुल सदम्यामध्ये, कारण लवकर उठवलेलं आणि निघायला आम्हाला उशीर झालेला, कारण सहा वाजून गेलेले, त्यामुळे लवकर पाच वाजता निघायचं होतं. तरी पण लवकर उठलेली, पण उशीर झाला. आणि हे सगळे केस विचारूच नका, डेंजर अवस्था झालेली. गाडी आणि रिक्षामध्ये हाच फरक आहे, पूर्ण डेंजर दशा झालेली. आणि ती सगळी केस आहेत ना हवेने धैर्याच्या तोंडावर येत होती, त्यामुळे तो. तर आता मी बघा धैर्याच्या ना मुद्दा पण मी हे करते त्याच्या काय बोलाल डोळ्यामध्ये केस जाण्यासाठी. मी हेअरबँड घेतला नव्हता आणि त्याला फार त्रास होत होता आणि मला त्याला छळायला जाम आवडतं. पण हे बघा अक्षरशः आता थोड्या वेळाने त्याचे रिॲक्शन बघा. आणि झोप तर फार आलेली. आजूबाजूचा आजचा आवाज इरे म्हणजे अवॉइड करा. ते बघा, तो बघा धैर्य बघा, ए मम्मी काय चाललंय, ए मम्मी काय चाललंय. <laughs> तो बघा, तो बघा. तर त्याच्यानंतर हे असं तिथे त्या साईडला पेन साईडला जर गेलं ना तर हे दृश्य बघण्यासाठी आणि रील्स या जागेवर आहा अफाटून एकदम भारी, एकदम भारी. म्हणजे आपल्याकडे असं म्हणजे आमच्याकडे हे असं छान असं काहीच दिसण्यासारखं नसतंच ठाण्यामध्ये. त्या साईडला कसं असं शेती बिती असं सगळं लावतात, त्यामुळे हे बघायला तर अजून भारी वाटतं. खूप जण असं तिथे ता भात लावतात आणि भाजी बिजी असं खूप खूप छान छान असं ते बघण्यासारखं असतं. आणि मी तर फार रील्स काढते तिथे गेल्यावर. मला तर मी दोन्ही कामं करते, गणपतीचं पण काम करते आणि गेल्यावर रील्स पण करते. तर बघा किती सुंदर ग्रीन ग्रीन वाटतं, एकदम भारी. आणि हेच दिवस असतात पावसाळ्याचे, याच दिवसात आम्ही जातो बुकिंगसाठी. आणि खरं सांगू तिकडची माणसं पण म्हणजे जेवढे आहेत गणपतीचे स्टॉलमध्ये, जेवढे आमच्या आता एवढी वर्ष झाली आमचा गणपतीचा आमचा हे आम्ही दोन स्टॉल ओपन करतो, तर म्हणजे तिकडची माणसं पण खूप छान आहेत. आणि हे बघा इथे ना आम्ही थांबलेलो रील्स करण्यासाठी आणि तेव्हा मी असा व्हिडिओ घेतलेला. त्यानंतर आता ही जी गणपतीची सगळी दुकानं स्टार्ट झाली आहेत, कारखाने, प्रत्येकाच्या कारखान्यातली जी माणसं आहेत ना ती एवढी भारी आहेत ना की म्हणजे फार आपल्या आपली माणसं आल्यासारखी ट्रीट करतात. म्हणजे हां या बसा, म्हणजे अक्षरशः मी तर तुम्हाला माहिती आहे मी आज गे-, जेवण घेऊन गेली नव्हती, पण जेवण घेऊन गेली ना तर मला तिथे नेहमी ओरडतात. पण मा-, आपलं कसं आहे तर चला आपल्याबरोबर एवढी पोरं आहेत आणि दुसऱ्यांना कशाला त्रास आपल्यामुळे, म्हणून मी सकाळी उठून दर टायमाला जेवण बिवण घेऊन जाते. पण या टायमाला थोडासा कंटाळा केला, नाही गेलो घेऊन. आणि आम्हाला हे बघा मूर्त्या पाहिजे होत्या. ह्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारचे स्वामींची मूर्ती आहे, म्हणजे असं वेगवेगळे साच्यामधनं काढतात गणपती. आणि मग आम्हाला कसे हवे होते. आता हे स्टार्टच आहे, अजून पुढे पण खूप होतं. अख्खा दिवस गेला, काय तुम्हाला विचारू, म्हणजे बोलूच शकत नाही असं. आणि त्याच्यानंतर बघा मी तुम्हाला दाखवते, मी थोडासा व्हिडिओ घेतलेला होता. ते भाऊ आहेत ना साच्यामध्ये मूर्ती बनवत होते. म्हणजे तो साचा बघा असा ना आडवा ठेवलेला, त्याच्यामध्ये हा जे सिमेंट आहे म्हणजे हे पी ओ पीची मूर्ती आहे. त्या पी ओ पी जी आहे ते मिक्स करून असे टोकामध्ये हा जो काथा असतो तो काथा आहे ना पूर्ण त्या पी ओ पीच्या ह्याच्यामध्ये डुबवून असं साईड साईडला लावतात आणि मग दुसऱ्या साईडला पी ओ पी टाकतात. त्याच्यामध्ये आतमध्ये त्या साच्यामध्ये पूर्ण भरतात, तेव्हा ती मूर्ती अशी सुकल्यावर पटकन पी ओ पीची मूर्ती तर पटकन सुकते, पण मातीची लवकर सुकत नाही, हाच फरक आहे. आणि हे बघा असं, तर मी त्यांना बोलली मी थोडासा व्हिडिओ काढते, ते काही नाही बोलले. खरं तर सांगू त्या साईडची सगळीच माणसं आहेत ना ही आपली माणसं असल्यासारखी म्हणजे हे करतात, वागतात. असं नाही की हां पाहुणा आहे हे आहे ते आहे, अजिबात नाही. आता हे तर म्हणजे आम्ही ह्यांच्याकडे म्हणजे असं जस्ट एक्स्ट्रा हवे असतील कधी तर असं म्हणजे जे आमचे ओळखीचे आहेत ना ते तुम्हाला पुढचा म्हणजे पुढे बघालच, जे ओळखीचे आहेत भाऊ त्यांच्याकडे आम्ही दर टायमाला जाऊन तुम्हाला दाखवते की ते तर म्हणजे स्वतःच्या घरच्यासारखंच नाश्ता करता का, जेवता का, जेवायला नाही आलात का, असं असतं त्यांचं. आणि थोडं पुढे गेल्यावर आम्हाला फार भूक लागलेली, नाश्ता करायचा होता, नऊ साडेनऊ झाले. मग इथे आम्ही गरमागरम वडापाव खाल्ली. जिथे आम्ही दरवर्षी खातो ना तिथे नाही खा, बंद होतं. नाश्ता करून झाल्यावर मग आम्ही पुन्हा आलो.
यंदा ना हे बघा, ह्या मूर्त्या तुम्हाला कंप्लीट दिसत नाही आहे, कारण कसं आहे, यंदा पी ओ पी आणि मातीची मूर्ती याच्यावरती कोर्टाकडनं म्हणजे आला नव्हता निर्णय की कसं काय, म्हणजे कुठल्या मूर्त्या ह्या वर्षी सेल करू शकतात. सो त्यामुळे प्रत्येक जे कारखान्यामध्ये होते माणसं ती लोकं सगळे थांबवलेलं त्यांनी काम. आणि आता जेव्हा रिझल्ट लागला का कुठली मूर्ती लाग चालेल पी ओ पीची का मातीची, तर मातीचीच चालणार आहे. सो त्यामुळे हे बघा. तर आत्ता हा जो ब्लॉग चालू होता, आता मी व्हॉइस ओव्हर देत होती, तर त्याच्यामध्ये बाजूला धैर्य होता, त्यामुळे खाटखूट होतं. तर इथे ना दर टायमाला आम्ही याच रस्त्याने जात होतो. इथे मस्त गावठी भाज्या भेटतात. आज दोघीच जणी बसलेल्या, खूप साऱ्या बसतात आणि खूप छान असते, म्हणजे शेतातनं ताजी ताजी भाजी लोक विकतात. तर आम्ही थांबून काही का असे ना, काकडी बिकडी म्हणजे जे काय असेल ते आम्ही घेतोच घेतो. हे बघा गावठी का कारली होती आणि आलू बुकार होते तिथे. तर मी नरीला बोलली, अरे जरा व्हिडिओ घे रे नरी, असा. तर नरीने हा व्हिडिओ घेतलाय उलटा फुलटा. आणि हे आलू बुकार, आलू बुकारच बोलतात ना ह्याला, मला माहिती नाही, मी तरी बोलते, तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही सांगा. हे ब्राऊन ब्राऊन तर पन्नास रुपये वाटा होता आणि खूप छान होते, पिकलेले होते आणि एक नंबर म्हणजे गोड होते. तर मी त्या मावशीला बोलते कमी कर म्हणून, पण नाही केले, असंच बोलली, पण काही नाही. आम्ही घेतले, मी दोन वाटे घेतले. आणि हा बघा माझ्या नवऱ्याला कंट्रोल नाही, खात होता. त्यानंतर पुढे गेली आणि त्या मावशी होत्या तिच्याकडनं काय घेतले मी, काकड्या घेतल्या. हां, काकड्या घेताना काही व्हिडिओ घेतला नाही, पण घेतलेल्या होत्या. नंतर आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यावर मग आम्ही ह्या मातीच्या मूर्त्या आहेत, संतोष भाऊ आहेत, म्हणजे हे नाही आतमध्ये आहेत, तर तुम्हाला ते दाखवते. तर त्या ह्या लाल मातीच्या मूर्त्या ओल्या, म्हणजे ह्या माती ह्यांची स्पेशालिटी आहे, हे मातीच्याच मूर्त्या सेल करतात. फार आमचे म्हणजे जुने आहेत, आम्ही त्यांच्याकडनं घेतोच घेतो. त्याच्यानंतर इथे आलो आम्ही, हे नितीन भाऊंचा हा कारखाना आहे, म्हणजे घरातच ते बनवतात मूर्त्या पी ओ पीच्या आणि ह्याच्या. हे बघा, हे ग्रीन टी शर्टवाले जे आहेत ते नितीन भाऊ आहेत. आणि हे भाऊ आहेत ना मच्छी विच्छी पण म्हणजे असे स्वतः जातात पकडायला, खेकडे बिकडे. तर त्यांना असं सांगून ठेवलं ना का भाऊ आम्ही उद्या, मी येणार आहे उद्या, तुम्ही आणून ठेवा, आणून ठेवतातच ठेवतात, असं आहे. आता नेक्स्ट टायमाला आता जेव्हा गाडी भरायला जाऊ ना आम्ही, आज फक्त आम्ही बुकिंग करण्यासाठी आलेलो आहोत आणि नेक्स्ट टायमाला आम्ही गाडी भरणार, टेम्पो, एक टेम्पो भरणार, तेव्हा त्यांना मी सांगितलं की घ्या, मी तुम्हाला दाखवेन जेव्हा व्हिडिओ करेन तेव्हा. सो तिथून आम्ही गेलो, इथे आम्ही चाललो कोणाकडे, हां एक अक्षय भाऊ आहेत, मी जे संतोष भाऊ बोलले तर संतोष भाऊंना मी व्हिडिओमध्ये घेतलं नाही, नंतर नेक्स्ट टाईम घेईन मी व्हिडिओमध्ये. तर हे बघा, ते अक्षय भाऊ आहेत ना, फार आतमध्ये त्यांचं म्हणजे गाव आहे, आतमध्ये घर आहे, गाव नाही घर आहे. तर असं हे बघा, हा जो असं मधला जो रस्ता आहे, एका साईडला शेती, दुसऱ्या साईडला असं पाणी, म्हणजे असं जाम भारी. माझं इंस्टाग्रामचं ज्यांना पेज माहिती असेल Shraddha Mhatre, तर श्रद्धा प्रियेश म्हात्रे हा माझा इंस्टाग्रामचा पेज आहे, तर तुम्ही जा, मी तिथे व्हिडिओ केलेला आहे, तर नक्कीच बघा, असं जाम भारी. आणि हे बघा, मी तिथे एक हेअरबँड घेतलेला, कारण ऑलरेडी केस पुढे येत होती त्यामुळे. आणि जाम भारी वाटतं. मी ह्या स्पॉटला मी कुठ कधीच म्हणजे हे ना, आल्यावर एक तर वर्षातनं एकदाच हे सगळं बघायला भेटतं. आणि साईडची बॅकग्राऊंडची जी सिनेरी आहे ती का सोडा, आहे की नाही. सो हे बघा, हे माझं चाललेलं होतं, हा व्हिडिओ धैर्य काढत होता आणि <laughs> मला इन्स्टावरती हे करायचा होता, तर स्लो मोशनमध्ये व्हिडिओ काढलेला होता हा धैर्यने. आणि हा उभा काढलेला, सो त्यामुळे तुम्हाला मी दाखवते उभा कसा आहे आता. छानपैकी. <laughs> आणि ह्याच्यामध्ये मला असंच मी त्याला बोलली, फक्त मी वॉक करेन धैर्य आणि फक्त तू व्हिडिओ घे. सो त्यामुळे व्हिडिओ घेत असताना समोरून आहे ना बाईकवर आहे ना दोन माणसं येत होती आणि ते बोलतात, ही काय अशी चालली आहे, हिचं काय चाललंय. आणि त्या ती लोकं मला बघून हसत होते. तर असं सगळं झाल्यावर आम्ही गेलो अक्षय भाऊंकडे, जे तुम्हाला बोललेली ज्या ठिकाणी अक्षय भाऊ राहतात, तर तिथे असं मी रील्स बिल्स करत असते. त्यानंतर आम्ही हे बघा, तिथे जे नरीच्या साईडला जे उभे आहेत ते अक्षय भाऊ आहेत. तर त्यांच्या इथे आता आम्ही मूर्त्या कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहेत, काय घ्यायचं आहे त्याप्रमाणे आम्ही आता बघतो आहोत. आणि आम्हाला किती फुटाची पाहिजे, किती कोणती मातीची, कोणती पी ओ पीची पाहिजे ते बघणार आहोत आणि मग सिलेक्ट करणार. आणि सिलेक्ट करून झाल्यानंतर बाजूला काढल्या ना का त्या ते पेंट करणार. आता ह्या सगळ्या कच्च्या मूर्त्या आहेत. तर अशा बघा सगळ्या प्रत्येक वेगवेगळे ह्याचे मॉडेल आहेत मूर्त्या. मी कधीतरी तुम्हाला ना मूर्त्यांची नावं सांगेन, म्हणजे काय कशा पद्धतीची कसं बैठक असते गणपती बाप्पाची. हाय बघा, त्याने हातामध्ये ना तो कलर घेतलाय. का घेतलाय माहितीये? कारण आम्ही जी ही मी जी सांगते ही घे ती घे, कारण मी याच्यासाठीच जाते, कारण माझा नवरा सांगतो का तू चॉईस कर. सो मी सांगते कुठली कुठली घ्यायची, ती घे ही घे असं. आणि हा व्हिडिओ वाटतं धैर्य काढत होता. आणि आम्ही ज्या मूर्त्या मी सांगत होती त्यांना त्याच्यावर ते फक्त टिक करत होते, म्हणजे असं. आणि त्या टिक केलेल्या मूर्त्या मग कलर लावलेल्या असतात ना, मग त्या बाजूला काढतात, असं आहे. तर त्याच्यानंतर त्या साईडला बघा, इकडच्या झाल्यात आणि आता तिकडच्या. अं, माझा नवरा सांगतोय की ही पण घेऊया का, तर ते बघा ते ते टिक करतायत, तसं असं टिक्का लावतात, म्हणजे ती आमची असं म्हणजे साईडला काढून ठेवणार आणि कलर करायला घेणार. सो असं आहे. आणि त्यानंतर सगळं झाल्यावर अक्षरशः थकलेलो आणि बघा वाजलेत घड्याळात पावणे तीन. सगळेच थकले, धैर्य तर फारच थकलेला कारण भूक पण लागलेली होती. आणि आम्ही जेवायला घेतलेलं होतं, जेवायला ऑर्डर केलेली होती. आणि विचार करा एवढी भूक लागलेली की जेवून झाल्यानंतर मला आठवलं अरे व्हिडिओ केला नाही. आता तुम्हाला प्लेन दिसते ताट, पण चिकनची हे मटण मागवलेलं, सुकं मटण, सुकं चिकन, चपाती, भाकरी. आणि नरी खात होता तर मला लक्षात आलं नरी मला हसतोय. मग धैर्याचं काय चाललंय बघा. धैर्याला लॉलीपॉप मागवलेले, त्याने भाकरीसोबत लॉलीपॉप खाल्ले कारण हे काय त्याला आवडलं नाही मटण, पण छान होतं ह्या हॉटेलला. सो असं जेवून झाल्यावर मग आम्ही आमचा निघायचा प्रवास होता, आम्ही निघालो आणि ह्या लोकांनी आय रिक्षामध्ये बसून आईस्क्रीम खाल्ली दोघं बाप लेकाने. मला आवडत नाही सो मी खाल्ली नाही, असं आहे. सो असा होता आजचा व्लॉग, कसा वाटला? मी पूर्ण थकलेली आहे दिसते बघा. कोणाला आमच्याकडनं मूर्त्या बुक करायच्या असेल तर नक्की या, आणि आवडला असेल ब्लॉग तर कमेंट करा. बाय.